नमस्कार. पुढील सवय पाहणार आहोत ती म्हणजे मुलांना स्वावलंबी बनवणं. आपल्या मुलांना आपण बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टींमध्ये मदत करत असतो किंवा त्यांच्या सगळ्या गोष्टी आपणच करतो आणि त्यांना आपण अपंग बनवत असतो. आपल्या मुलांना त्यांची कामं त्यांच्या वयानुसार स्वतः करण्याची सवय लावायची. म्हणजे छोटं मुलं असेल तर ते छोटंसं काम करेल एखादं, त्याला जे जमतं ते त्यांच्या त्यांच्या वयानुसार त्यांना ती कामं द्यायची आहेत आणि ती करायला लावायची आहेत. बऱ्याच वेळा होतं काय, तर पालक मुलं मोठी झाली तरी त्यांची बरीच कामं करतात. त्यांच्या शूजची लेस बांधणं किंवा कपड्यांचे जे काही शर्टचे बटन्स लावणं, डबा भरणं, बॉटल भरणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये पालक मुलांना सगळ्या प्रकारे मदत करत असतात. पण असं करायचं नाहीये. आपल्या मुलांना स्वावलंबी बनण्यासाठी आपल्याला त्यांना मदत करायची आहे. त्यांना त्या गोष्टी शिकवा, छोट्या छोट्या गोष्टी त्यांना करायला द्या, जेणेकरून आपल्या मुलांचा आत्मविश्वास वाढतो. प्रयत्न करणं मुलं शिकतात. एखादी गोष्ट करत असताना येणाऱ्या अडचणी मुलांना जास्त सक्षम बनवत असतात. एखादी गोष्ट करताना ही गोष्ट मला कशी जमेल, याच्यासाठी मी किती प्रयत्न करायला पाहिजे आणि ती गोष्ट झाल्यानंतर होणारा आनंद, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या मुलांना आपल्याला हळूहळू काही गोष्टींची सवय लावायची आहे आणि त्या गोष्टी आपल्या मुलांना करायला द्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या मुलांच्या विचारशक्तीला चालना मिळेल, आत्मविश्वास त्यांचा वाढेल. धन्यवाद. Saiarya Balsanskar वर्ग, पुणे.